आर्याला सध्या मच्छर मारायचं काम दिलं. वा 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 आर्या.
फटाके.
बाबू केवढी मोठी झाली ही बघ. ही बाबू, ही मम्मा.
बाय.
तोपर्यंत बाय. हे आहे आता आमचं दुपारचं जेवण. मी मस्त थेपले बनवले आहेत. बाबू केवढी मोठी झाली ही बघ. ही बाबू, ही मम्मा. बघ. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. सो आत्ताच बाहेर आले, झाले 10 मिनटं चालून वगैरे झालं आहे. मैत्रीचं सगळीकडे पूर्ण सोसायटी फिरून आली आहे. आणि जसं आता
Bye.
Yes ये <laughs> say good morning, good morning. Hi बोल, hi hi, how are you?
Bye. Ayu.
Hello, okay, I am walking बोल, I am walking, I am walking.
Pun.
हां पोनी, बाबूची पोनी. सो व्लॉगची सुरुवात करायची, त्यामुळे जरा थांबले, कारण मग असं असं शेकी होतो मोबाईल आणि नीट बोलायला भेटत नाही. ये बाबू, come on, we can sit here.
Basa. Ni.
You want to sit here? Sit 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 sit.
Sisi.
बसा बसा बसा.
Basa.
हां, आता आम्ही बसून बोलतो. सो आत्ताच आम्ही ब्लॉगची सुरुवात केली आहे. खूप छान वाटतंय, मस्त फ्रेश आहे इथे सकाळचं वातावरण. दाखवते तुम्हाला. ये बघ कशी मस्त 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 मस्त.
E. K.
दीदीची सायकल, तिला दीदीची सायकल कुठे माहिती आहे? हां, पप्पाची, दीदीची. बाबूची अजून नाही आहे. बाबूची वरती सायकल. इकडे इकडे. बाबूची सायकल कुठे आहे? वरती आहे ना घरी बाबूची सायकल.
दीदीची.
दीदीची, पप्पाची.
पप्पाच्या.
ओके, बघितली बघितली. थांब थांब, गाडी येते ती. ओके, सो पुढे ब्लॉग्समध्ये काय काय असेल ते नक्की शेअर करेन सगळं तुमच्याबरोबर. सो आज आर्याला ॲक्च्युली थोडं बरं नव्हतं. तिला ट्रेकला जाऊन आली, दुसऱ्या दिवसापासून तिला थोडंसं डोकं दुखतंय आणि आज तिचं खूपच सकाळी जास्त अंग गरम झालं डोकंदुखीमुळे. सो टायलेनॉल दिलं तिला आणि आता तिला बरं वाटतंय. सो ती घरी आहे.
बाय.
आताचं वेदर थोडंसं ना म्हणजे पटापट चेंज होते, दोघींना थोडा त्रास झाला आणि घरात पण सगळ्यांना सर्दी खोकला थोडा थोडा सुरू आहे. सो वेदर थोडं चांगलं नाही आहे, बघूया.
त्यामुळे मैत्रीला मी अजून एकदम सकाळी सकाळी तरी घेऊन येत नाही, तेव्हा छान थंड वारा वगैरे असतो. पण जर तिला सहन नाही झाला पुन्हा सर्दी आणि खोकला होईल. सो त्यामुळे मी तिला थोडंसं 9-9:30च्या दरम्यान आणते किंवा त्याच्यानंतरच आणते. पण दुपार एकदम नाही होऊ देत, थोडं लवकरच आणते, पण 9-9:30च्या मध्ये आणते मी तिला. सो आज काय, आज क्लास वगैरे तर नाही आहे. काल होता क्लास पण मी गेले नाही, कारण मला पण जरा बरं वाटत नव्हतं, म्हणजे थकल्यासारखं वाटत होतं. तर कारण रात्रभर मैत्रीबरोबर जागरण होतं, त्यात काल आर्या पण तिला बरं नव्हतं. सो मला बरं नव्हतं म्हणून गेले नाही. सो बघूया आजचा दिवसात काय असेल. आणि आजचा ब्लॉग मला कालचं 2 दिवसाचे ब्लॉग मी एडिट करायचं आहे राहून जाते, कारण ह्या दोघींना घेऊनच आहे मी. जेवण वगैरे करून त्यांना भरवणं. आर्या स्वतःच्या हाताने मुद्दामून खायला मागत नाही, कारण तिला भरवते तर मला पण भरव असं म्हणणं असतं तिला. सो यातच वेळ जातो. पण बघू काय बाबू, नाही हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हां <laughs> 1 2 3 बोला. आले आले आजी पोनी, बाबूची पोनी. छान छान छान. आणि बाबू कशी दिसते? क्यूट क्यूट क्यूट. नाचते ते. सो आता एक थोड्या वेळाने आम्ही वरती जाऊ घरी आणि मैत्रीला देखील ब्रेकफास्ट भरवायचा आहे. तिने माझ्याबरोबर, मी आज कंटाळा केला, चहा आणि ब्रेड खाला. सो बघू आता तिला पण ब्रेड आणि जॅम किंवा पोहे बनवेन जर ते खाणार असेल तर. बरेच दिवस तिने पोहे नाही खाल्ले, सो कदाचित खाईल, तर तिच्यासाठी पोहेच बनवेन मी. माझ्यावर थोडा ब्रेड खाला तिने. आणि एडिटिंग बाकी आहे, ते एडिट पहिलं करेन आणि मग बाकीचं जे काय ते मला शूट करायला जर मिळालं तर मी करेन, एल्स मग पुढचं जे काही असेल शूट केलेलं ते रेकॉर्ड करेन. येस, बसा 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 बसा. येस, आणि बाहेर जाऊन जर काही फ्रूट्स आणि भाज्या वगैरे आणल्या मार्केटमध्ये तर ते देखील दाखवेन मी आणि जे असेल ते शेअर करेन तुमच्याबरोबर. आता मी थोडंसं चालतो आणि घरी जाते. बाय करा, बाय. तोपर्यंत बाय. बाबू बघा, असं रस्ता पूर्ण मोकळा आहे ना, छान छान.
हे आहे आता आमचं दुपारचं जेवण. मी मस्त थेपले बनवले आहेत, तर तिने नाही खाली भाजी तर यासाठी, आणि प्लस दोडक्याची भाजी देखील बनवली आहे. आणि त्याला मैत्री खाते. हाय कर हाय. सो या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला. इथे आम्ही जेवण थेपला आहे आज, ह्याच्यामध्ये तिळ देखील टाकले आहेत छानपैकी. जर तिने नाही खाली भाजी तर थेपला असावा म्हणून, आणि भाजी देखील आहे दोडक्याची. सो आता मी जेवून घेते आणि मग पुढचं शेअर करेन तुमच्याबरोबर. बापरे, पानं तोडून खाते. अरे तोडलं तोडलं तोडलं. Amaira is a good girl. टम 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 टम. देते देते, मी देते ना बाबू. आता ओरडू नको, मला दिसू दे, थांब. सो इकडे ये, इथे बस ये. आज आर्याला बरं नव्हतं. आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. आज कर्ड राईस खाल्ला आपण. तुला कसं वाटलं?
छान.
छान वाटला. आता बरं वाटतंय? आर्याला जरा ताप वगैरे खूप होता, म्हणजे अर्ली मॉर्निंग म्हणजे 4:30 5 वाजता.
आणि आहे ना मम्मी बोलते की जेव्हा तुला बरं असतं तरी पण मी तुला स्कूलमध्ये पाठवणार.
कारण नंतर तिला 1 तास 2 तासाने ना तिला मस्त वाटतं आणि ती घरात अभ्यास करत नाही, खूप मस्ती करते. मैत्रीला पण खूप मस्ती करते, त्यामुळे ती रडते, काहीच करत नाही असताना. सो शाळेत असलेली बरी ना, तर ॲटलिस्ट टीचरचं सांगून काहीतरी ऐकेल.
माझं आता सगळं मिस झालं.
अजून थोडंसं तिचं पुन्हा अंग गरम झालंय.
रेटचं.
सो आता एक डोस तिला देईन औषधाचा. जर उद्या तिला बरं पुन्हा ताप वगैरे जर सकाळपर्यंत आला तर तिला मग नाही पाठवणार किंवा डॉक्टरकडे आम्ही घेऊन जाऊ तिला.
पाठवणार नाही तरी पण मला पाठवणार असेल.
कारण ऑफकोर्स आम्हाला तिकडे जाऊन मग टीचरांना टेन्शन येतं, कॉल करतात, मग पॅरेंट्सना पुन्हा जाऊन घ्या, कामातनं अर्धा काम सोडून वगैरे जावं लागतं. सो त्यापेक्षा आम्ही बेटर आहे तिला पूर्ण बरं वाटेल तेव्हाच नेऊ, कारण आता एक्झाम्स पण येतील. एक्झामचं सर्क्युलर पाठवतात ती लोकं.
लॉजिक वीकचं माझं एक्झाम आहे.
हां, लॉजिक वीटची तर आहेच, पण तिची एक जी स्कूलची टेस्ट असतात त्या पण आहेत. लॉजिक वीट ही ऑलिम्पियाड टेस्ट आहे, म्हणजे इंटरनॅशनल स्कूल्समध्ये वगैरे होतात. ह्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजची एक्झाम आहे. सो त्यासाठी ह्या आता सारखं जर असं ताप येत राहिला तर मग एक्झाममध्ये खूप सुट्ट्या होतील, त्या नाही झाल्या पाहिजे. त्यामुळे चांगलं राहायचं आहे, घरात राहून आराम करायचा आहे. सो आता आर्याला थोडंसं बरं वाटतंय, पण अंग परत गरम आहे, तर तिला मी आता औषध देईन. आणि येस, मैत्रीची तिथे मस्ती चालली आहे.
मैत्री मैत्री बघ.
नको, ती बोलायला देणार नाही. आले बाबू, ये मैत्री पण खूप मस्ती करत राहते, तिला उचलून घ्या सारखं तेच चाललेलं असतं. सो असा होता आमचा आजचा दिवस. मैत्री बाहेर फिरून आली, आर्या पण सायकल वगैरे चालून आली. आणि आर्यासाठी मी उद्या मस्तपैकी एक चांगली डिश बनवणार आहे जी तिला, थांब ना, असं नाही करायचं, जी तिला आवडते ते मी तुम्हाला उद्या शेअर करेन. आणि आर्या काही स्कूलला जायच्या आधी सांगेल ती की तिला मी काय दिलंय.
नाही नाही
तिला पण माहिती आहे, पण ती उद्या सांगणार आहे, त्यामुळे ती मला सांगू देत नाही. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगेन आर्यासाठी मी काय बनवलं स्पेशल आणि ते तिला आवडतं.
नाही नाही.
सो असा होता आमचा आजचा दिवस. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पुढे प्रमोट होतो.
ह्याच्या आधी पण व्हिडिओ शूट केलायस का तू?
येस, मी आजचं ब्लॉग शूट केलं आहे कारण नॉर्मली मला ना लक्षात राहत नाही आणि लक्षात राहिलं तरी थोडा रोजचा रुटीन असतो, मग तेच ते शेअर करायचं म्हणून मी विचार करते की थोडं चांगलं इंटरेस्टिंग असेल तर ते दाखवावं.
बाई बाई बाई, मच्छर.
सो मच्छर मारते.
अरे मच्छर कुठे?
आर्याला सध्या मच्छर मारायचं काम दिलं. वा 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 आर्या, <laughs> अरे मच्छर मारण्यामध्ये एक्सपर्ट झाली आहे.
आ अरे बाई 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 होते फटाके पडतो.
अडकली मच्छर.
ई काढा असं तू.
सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल then सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय बाय. बाबू ये बघ मैत्री.
म्हणजे बाय कर बाय.
आता मैत्री बाय करून तिकडून.
म्हणजे बाय, म्हणजे बाय कर बाय.
आता मैत्री is not interested.
जावली एक मच्छर.
सो जे आपण पहिल्यांदा बोलतो तेव्हा ती पटकन बाय करून मोकळी होते, नंतर बोलत नाही. So okay, take care, bye.